नमस्कार, K J news India चॅनलवर आपले स्वागत आहे. मी सीमा नेत्रगावकर. आजच्या ठळक बातम्या. बहुजन विकास अभियानाच्या वतीने अरविंद खेपे यांच्या हत्येचे जाहीर निषेध. लातूर मधील स्वामी विवेकानंद आश्रम शाळेतील अरविंद खेपे यांना या तेरा वर्ष विद्यार्थ्यांच्या संशयास्पद हत्या करण्यात आली आहे. ही घटना शिक्षण क्षेत्राला व महाराष्ट्रातील पुरोगामी तत्वाला काळीमा फासणारी आहे. अशा घटना कोणत्या समाजामध्ये घडू नये. हा युवक बौद्ध समाजाचा आहे. मात्र आज बौद्ध समाजाची हत्या झाली, उद्या कोणत्या समाजाच्या विद्यार्थ्यांची गरिबाच्या कारणाने आश्रमशाळेत शिक्षण घेत असताना हत्या होऊ नये. शिक्षण क्षेत्र हत्याकांडाचे माहेरघर बनू नये यासाठी अशा दोषींवर संचालक असतील, पूर्ण स्टॉप असेल, या सर्वांवर हत्याचा गुन्हा दाखल करून अरविंद खेपेला मरणोत्तर तरी न्याय ह्या मागणी घेऊन आज या घटनेचा बहुजन विकास अभियानाच्या वतीने व विविध सामाजिक क्षेत्रातील घटनेच्या वतीने जाहीर निषेध करण्यात आला. यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार, राजेश्वर भाटे, अभियानाचे प्रसिद्धी प्रमुख संजय राठोड, उपाध्यक्ष लक्ष्मण आडे, नागनाथ मानकरी, शेख सरोवर, गोरख वाघमारे, महबूब शेख, संतोष डोंगरे, महेंद्र कदम, इरफान पठाण, शेख जावेद, त्रिंबक कांबळे, महबूब शेख, गंगाधर शेवाळे, सतीश सुतार, बब्रुवान माने, विजय घोगरे, उमाकांत मादळे, कुरेशी पेंटर, गंगाधर शेवाळे आदी उपस्थित होते. K J news India Marathi विशेष प्रतिनिधी नागनाथ ससाने.
हत्या करणाऱ्या हरामखोर कारवाई गवळ्या मुलाची हत्या करणाऱ्या हरामखोर कारवाई वसतिगृहाची हत्या करणाऱ्या मुलावर कारवाई आमच्या मागण्या आमच्या मागण्या विद्यार्थ्याला न्याय त्याच्या कुटुंबाला न्याय.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. मान्य करा. मान्य करा. मिळालाच पाहिजे. मिळालाच पाहिजे. जय हिंद.
व्हिडिओ पॅलेसला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.